नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर आज ना रविवार आहे आणि सुट्टीच्या दिवशीचं माझं डेली रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. नॉर्मली तर तुम्ही वीकडेचंच बघतात आणि आज ना संडे, पण आज आम्ही कुठे गेलो नाही, घरीच होतो. तर त्याचंही रिझन आहे, माझी तब्येत बरी नाही, त्यात पुन्हा संजय पण आजारी पडलेत, त्याच्यामुळे आज आम्ही घरीच राहून आराम करायचं ठरवलं. तर ना मी सकाळी सकाळी असं गरम पाणी घेते आणि भिजवलेले बदाम घेते. म्हणजे आम्ही तिघं पण बदाम घेतो, ते दोघं मस्त खाऊन संजयनं पार्सल आणायला बाहेर गेलेत. आज ना ब्रेकफास्ट म्हटलं बाहेरनं करावं, माझ्या तेवढी ताकदच नव्हती आज ना, म्हणजे टॅबलेट वगैरे सगळं बंद केले 2-3 दिवसासाठी, मला जी ट्रीटमेंट घ्यायची त्याच्यामुळे. आणि त्याच्यामुळे ना असं विकनेस आला आहे आणि प्लस खूप अंगाची अशी आगाग होते, जे शीतपित्त आहे ते भडकले तर. आणि टॅबलेट घेतलं बरं वाटतं, पण ना ट्रीटमेंटमुळे मला ते पण घेता येणार. तर संजय पण भयानक आजारी पडलेत. रात्री ना एक्स्ट्राचे कपडे मशीनला लावली होती, म्हणजे कसं टॉवेल किंवा बेडशीट हे ते रात्री लावलं, कारण म्हटलं रात्रभर बाहेर ठेवल्यानंतर सकाळी वाळल्यावर आपण घरात घेऊ शकतो, परत दुसऱ्या दिवशी दुसरे कपडे लावण्यासाठी, म्हणून रात्रीचे जे एक्स्ट्राचे कपडे होते ते सगळे लावून घेतले. आता ते सगळे जागेवर ठेवते तोपर्यंत हे दोघे येतीलच बाहेरून. आणि शिवाय ना घरी सुट्टी असेल तर संजय कुठे चालले तर मी त्याला त्याच्यासोबत नक्की लावते, कारण कसं बाहेर गेल्यानंतर ना त्याला पण थोड्या गोष्टींची माहिती होईल, ह्याच्यामुळे मी नेहमी लावायचा प्रयत्न करते आणि तो पण जातो. <laughs> तर चला आता सगळी कपडे जागेवर ठेवते. बेडशीटचं कलेक्शन माझं सगळं इथे चिल्ड्रन रूममधलं बेडमध्ये असतं. तर गरमागरम पोहे, साबुदाणा खिचडी आणि उडीद वडे असा आज आमचा ब्रेकफास्ट आहे. आणि साबू खिचडी मी शिवायची ट्राय केली, आपण घरी करतो तशीच असते, पण प्रत्येकाच्या हाताची वेगळी टेस्ट असते. पोहे पण तसेच होते, पण छान होते. संजय बोलतात बघ किती मऊ असे पोहे झालेत. प्रत्येकाची करायची पद्धत, प्रत्येकाच्या हाताची टेस्ट वेगळी असते. शाबू पण ट्राय केला, सेम आपल्यासारखाच आपण घरी बनवतो तसं, पण मस्त लागत होता. नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर चहा. आम्ही चहा लवर खूप आहेत, मला सकाळी उठल्यावर एकदा चहा आणि ब्रेकफास्ट झाल्यावर एकदा चहा लागतो. तर चला मी चहा घेऊन चालले संजयकडे. आणि ना मला विचारलं होतं तू चहापत्ती कोणती यूज करते, तर मी विक्रम 11 नंबरचा चहा आहे ना तो यूज करते. आता मला वाटतं त्याचं नाव पण चेंज झालं आहे आणि पाकिट पण चेंज झालं आहे. ज्यावेळेस नेक्स्ट टाईम आणेल ना त्यावेळेस नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. नाश्ता वगैरे झाला, चहा घेऊन झाला, मधल्या वेळेत माझी बरीचशी कामं झाली. आता स्वयंपाकाची तयारी.
तर आज ना मी सिंपल जेवण बनवणार आहे, संडे आहे तरी पण वरण भात लावणार आहे, चपाती आणि जे हे वरण बनवणार आहे ते याचं मुगाच्या डाळीची आमटी. तर मागे मी एकदा बनवलं होतं, म्हणजे असंच दाखवलं होतं तुम्हाला जस्ट आज मी काय बनवले. त्यात मला ना कमेंट आले होते की मला दाखवा तुम्ही कशी मुगाची आमटी बनवता, तर तेच आज बनवूया.
त्याच्यामुळे आज जरासं रिलॅक्स उठलो, शिवायलाही सुट्टी होती, संजयलाही सुट्टी होती, ब्रेकफास्ट वगैरे सगळं झालंय. आता स्वयंपाक करते.
आणि
हां, तर चला ना, बाकीचं सगळं आवरून घेतलंय आणि आज आम्हाला जायचं होतं एका ठिकाणी, मी तुम्हाला पुढं बोलतेच त्या गोष्टीविषयी. तर आता चपात्या बनवते आणि मला ना नंतर बनवायचे मुगाची आमटी. तर मी मागे एकदा बनवली होती, जस्ट दाखवली होती तुम्हाला, तर भरपूर साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की मुगाची आमटी कशी करते. आज म्हटलं बनवतीच आहे तर तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करावी. संजयची पण तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे हलकं फुलकं आज बनवणार आहे. भात लावलाय, मुगाच्या डाळीची आमटी, चपाती आणि एग ऑमलेट बनवणार आहे. तर चलो मी भेटते थोड्या वेळाने.
मुगाच्या डाळीच्या आमटीसाठी ना मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून कुकरला एक 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतल्यात आणि त्यानंतर आमटीला फोडणी देणार आहे. आणि आज खूप दिवसानंतर चपाती दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये, नाहीतर खूप दिवस झाले चपातीच तुमच्यासोबत शेअर केली नव्हती.
तर ना मी एक साथच मुगाची डाळ आणि राईस लावून घेतला होता. तर मुगाची डाळ शिजली आहे, आता फोडणी द्यायची. आपण कसं तिखट वरण करतो ना त्याच टाईपमध्ये करायचंय आणि तिखटच वरण असतं, पण ना आमच्या इकडं कोणत्याही भाजीला आमटी म्हणतात, आमच्या सासरी स्पेशली, म्हणून मग ती मुगाच्या डाळीची आमटी म्हणले आणि त्याच्यामुळे तुम्हाला वाटलं रेसिपी.
चल रे.
चला हां सासरी हां हो, आपलं आपलं म्हणल्यावर किती राग येतो ना आपल्या भागातल्या लोकांना आपल्याला नावं ठेवल्यावर.
हम्म.
होय शिवाय डोंट मस्ती. चला काय ठरलं मग तुमचं दोघांचं कटिंगला?
चल गप्पा मी. मी चाललोय त्याला घेऊन दवाखान्यात ह्याला.
मग मी भाजी करत होते, 5च मिनिटं द्या ना मला, आत्ता होईल, जा खाऊनच मग. हा परत तुम्हाला त्रास होतो ना, परत भूक लागली अचानक तर.
नको. नको, मी जाऊन येतो नको.
As you wish. माझं म्हणणं होतं खाऊन गेले असते. शिवाय चाललाय हेअर कटिंगला, त्याचे केस खूप वाढले. किती दिवसाचे कटिंग करायचे? 8 दिवसापासून तो म्हणतोय संजयला वेळ नसतो संध्याकाळी आणि सकाळी शिवायला वेळ नसतो. दोघांच्या चक्करमध्ये आजपर्यंत ते राहिलं. सो आता दोघे चाललेत हेअर कटिंगला. तर चला मी बनवते तोपर्यंत भाजी, ऑमलेट परत गरम गरम बनवते आल्यावर. हो हो.
का काय खजूर. चलो बाय बाय, लवकर या. लवदार 2 नंबरच्या ड्रॉवरमध्ये. हां, नीट बघ, सापडली. चला बाय. माझा गॅस चालू आहे तिकडं, गॅस चालू आहे माझा. डाळ आपली छान शिजली आहे, थोडीशी अशी स्मॅश करून घ्यायची आहे स्पूननं. त्यासोबत मी इकडे ना तेल टाकले. तर आपण नेहमी तिखट वरण करतो त्याचप्रमाणे थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, हे थोडंसं तडतडू द्यायचं आहे. आणि ते छान तडतडल्यानंतर अद्रक लसूण खोबऱ्याची पेस्ट ती पण छान आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. 2 मिनिट छान हे पण मिक्स होऊ द्यायचे. आणि त्याच्यासोबत मी इकडे मसाले काढलेत, काळा तिखट, लाल तिखट, सांबर मसाला, धनेपूड, जिरे सॉरी हळद आणि चवीपुरतं मीठ. आणि हे सगळे मसाले आपण आता याच्यात टाकणार आहेत. आणि तुमच्या स्पायसी तुम्हाला जेवढं तिखट हवं ना तेवढं. आता उन्हाळ्याचं जास्त तिखट खायला नको वाटतं, कारण पोटात परत नंतर खूप असं गरम गरम फील होतं, मला तर खूप त्रास होतो सध्या, त्याच्यामुळे तिखट थोडं कमी केलं आहे. ही जी डाळ आहे ती वरनं टाकायची आहे आणि तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी टाकायचं. आणि ना ही भाजी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, म्हणजे भाकरीसोबत छान लागते, चपातीसोबत, भातासोबत तर टेस्टी. थोडक्यात आपण वरणच, पण आमच्याकडे आमटी बोलतात, त्याच्यामुळे मी आमटी बोलून गेले आणि तुम्ही बोललात रेसिपी शेअर कर. एवढीच कन्सिस्टन्सी ठेवणार आहे आणि एक छानसा बॉईल आल्यानंतर बंद करायचं आहे. वरनं फक्त थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि तयार आपली झटपट मुगाच्या डाळीची आमटी.
जेवण फारच सिंपल सात्विक होते म्हणून म्हटलं थोडंसं ऑमलेट पण करावं. ही फक्त तयारी करून ठेवते, नंतर गरमागरम जेवताना ऑमलेट बनवणार आहे. पण हे दोघं आले ना फार घाई करतील, त्याच्यामुळे तिखट मीठ घेतलं, थोडंसं पाणी टाकलं नसेल ना तिखट मीठ पाण्यात मिक्स केलं ना खूप छान पोळी होते, एकसारखी होते, नाही तर कुठे तिखट कुठे मीठ आपल्या पोळीत लागतं. तर मी ही खूप वेळा ही टिप तुमच्यासोबत शेअर केली. आपल्यातल्या भरपूर साऱ्या मैत्रिणी हे ट्राय करतात, फॉलो करतात आणि त्यांनी मला सांगतात.
असं सकाळपासून स्टार्ट केला आहे. 4-5 दिवसापासून व्हिडिओ शूट करत नव्हते कारण खूप त्रास होत होता, सर्दी ते झाली होती तर. आणि आता ना आज एक लग्न पण होतं आणि मला ना कमेंट आलेली, चला आता हे <laughs> मी बोलता बोलता कुठून कुठे जाते ना सांगता येत नाही. तर एक लग्न होतं आणि मला ना मागे एक कमेंट आली होती की प्रत्येक कार्यक्रम अटेंड केलाच पाहिजे का? तर असं काही नाही आहे, डिपेंड्स की तुम्हाला वेळ आहे किंवा मग तुमच्याच्याने शक्य होणार असेल ना तर नक्कीच केला पाहिजे. आणि जे कोणी तुम्हाला बोलवतं ना ते खूप प्रेमानं बोलवत असतं आणि एखाद्याच्या आनंदात सहभागी व्हायला मला खूप आवडतं, कारण आपल्यामुळे जर समोरच्याला थोडा जरी आनंद भेटला तरी त्याचं जे काय म्हणतात ना, त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघायला ना मला खूप भारी वाटतं, सुकून भेटतं. त्याच्यामुळे मला नक्की आवडतं. ज्यांनी कोणी मला स्पेशली फोन करून इन्व्हाइट केलं किंवा पत्रिका पाठवली तर मग वेळ असेल तर मी नक्की जाते. तसंच आज एक लग्न होतं, त्याच्यासाठी आम्हाला जायचं होतं आणि तसंच पुढे ना मला हॉस्पिटल पण करायचं होतं. खूप त्रास व्हायला लागला आहे ह्या वर्षी. मी प्रत्येक वर्षी हिवाळ्यात एकदा तरी हॉस्पिटलमध्ये जाते, पण ह्या वर्षी ना आम्ही गेलो नव्हतो. पण आता हिवाळा संपत आला तरी पण मला सर्दीचा त्रास काही कमी होईना. अक्षरशः ह्या वेळेस तर कान पण दुखत होते असे, आपल्याला कानठळी बसल्यावर कसं ते आवाज येतो एक दोन वेळा, तसे कान होत होते, कान पण दुखत होते. भयानक त्रास. तुम्ही काल परवाच्या व्हिडिओमध्ये बघितला असेल माझं रूप कसलं भयानक त्रास होत होता. तर आता संजय बोलले की औरंगाबादला एक डॉक्टर आहेत, मलाही अजून याच्याबद्दल काही माहिती नाही, आपण त्यांच्याकडे जाऊया. तिथे कोणीतरी यांचे फ्रेंड गेले होते, त्यांना माहिती आहे. तर मग आता तिकडे जायचं ठरलं आहे. तर मग जायचं होतं या सॅटर्डे संडेला, पण डॉक्टर अवेलेबल नव्हते. मग सोमवारची अपॉइंटमेंट भेटली. मग आता आम्ही उद्या हॉस्पिटलमध्ये जाणार. तर तेच आज एक लग्न होतं आणि मग त्या लग्नाचंही इन्व्हिटेशन होतं. आणि ना मेन म्हणजे त्या लग्नात जे प्रमुख उपस्थिती असते त्याच्यात संजयचं नाव होतं. म्हणजे माझ्या भावकीतलंच लग्न होतं, माझ्या चुलत भावाच्या मुलाचं वगैरे लग्न होतं, जवळचं लग्न होतं, अगदी जायचंही होतं. परत त्यात <laughs> संजयचं नाव होतं प्रमुख उपस्थिती म्हणून आणि असं चीफ गेस्ट म्हणून कुठं बोलवलं आणि जायचं नाही म्हणजे मग हे तर खूपच विचित्र आहे. पण काय करणार, अचानक त्यांचीही तब्येत सकाळपासून खराब झाली. एक तर रात्री ते उशिरा आले, 2-3 दिवस झाले उशिरा येतात आणि त्यांची झोपही होईना आणि त्यात मग घसा वगैरे त्यांचा जाम पकडले, ताप वगैरे आली. त्याच्यामुळे मग ते बोलले आज कॅन्सल करूया का, तर म्हटलं हो ठीक आहे, काय करणार, तब्येती पुढे तर आपण काही करू शकत नाही. त्याच्यामुळे मग ते आज लग्न कॅन्सल केलं. नाही तर ना तुम्हाला इथे तयारी दाखवते. तरी सगळी तयारी करून ठेवली होती. इवन आज लग्नाला जायचं म्हणून साडी काढली होती, दाखवते. रात 12 वाजता मी सगळ्या कपड्यांना प्रेस केली, का तर प्रेस नव्हती म्हणून सगळे कपडे काढले, कारण लग्न आजचं होतं, मग एक दिवस आत्याकडे राहून पुढं हॉस्पिटलसाठी जाऊ म्हटलं होतं, त्याच्यासाठी लग्नासाठी साडी काढली होती. शिवायचे माझे काही कपडे सगळे अरेंजमेंट केली होती. पर्समध्ये पण जे जे मी माझ्या असतं नेहमीचं ते सगळं ठेवलं होतं. हे जस्ट सकाळी बॅगमध्ये भरायचं होतं आणि आवरून निघायचं होतं, पण तब्येती पुढं काय चालत नाही कोणाचं. कॅन्सल झालं आणि आता ना उद्या आम्ही डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जाऊया. आणि तरी पण एक दिवसाचे कपडे वगैरे सोबत असतातच माझे, लागतात. लहान मुलगा सोबत असलं ना सांगता येत नाही कधी काय लागेल. असंच गाणगापूरला गेलो, पाण्यात एवढा खेळला, सगळे कपडे खराब केले. बरं झालं सोबत ड्रेस नेला होता. मी कुठेही जा एक ड्रेस सोबत असतो. थोड्या वेळासाठी जरी म्हणजे सिटीच्या बाहेर जाणार असेल ना तर डेफिनेटली असतोच असतो, सांगताच येत नाही काय होईल म्हणून. मी एका दिवसाचे कपडे आता बॅगमध्ये पॅक करते तेवढे आम्ही घेऊन जाऊ. आणि आता खूप जास्ती मला बेटर फील होतं आहे, पण ना ॲलर्जी टेस्ट करायची मला, याच्या आधी पण केली होती आणि काय काय पथ्य ते पण सांगितले होते, ते सगळं फॉलो केलं, पण ना दोन ॲलर्जी आहेत, त्याच्यामुळे एकाचं केलं तरी एक तशीच राहते. त्याच्यामुळे आता ठरवलं की दोन्ही ॲलर्जीसाठी दाखवून घेऊया म्हणून आता जाऊया. उद्या काय होते काय नाही बघूया. तर चला आता हे सगळे कपडे जोडे न्यायचे तेवढे बॅगमध्ये भरते, जोडे थोडेच न्यायचे, बाकीचे सगळे जागेवर ठेवून देते. शिवाय संजय गेलेत, शिवायला हेअरकट घ्यायचं होतं, संजयला हेअरकट करायचं होता, तर मग ते आज तिकडे गेलेत दोघे, येतील थोड्या वेळाने. ते आल्यानंतर मग मस्त जेवण वगैरे करूया. तर चला तोपर्यंत मी एवढे कामं आटपून घेते. अरे बापरे, आणि तुम्ही हेअर कलर काय केले का नाही? कसले व्हाईट व्हाईट केस का तसं केलं?
छान दिसते.
<laughs> नाही ना, फार पिकलाय. <laughs> बघू शिवाय कुठे आहे? ए लपायला काय झालं? ओय मस्त हेअर कट केलाय, वाव आवडला मला बच्चा, छान केलाय छान केलाय. चला घ्यायचं जेवायला, भूक लागली? पण फारच कमी केले बच्चा हे वरचे, मी म्हटलं होतं ना थोडे मोठे मोठे ठेव म्हणून, डॅडीनं ऐकलं नसेल, डॅडीसोबत म्हणूनच मला तुला पाठवा वाटत नाही.
अगं उलट आता ट्रेंड आहे उन्हाळ्याला म्हणलं.
होय पण थोडेसे मोठे छान वाटतात हो, ते लयच मग छोटू छोटू दिसायला लागतो तो. दरवेळी तुम्हाला पाठवलं की तुम्ही त्याचे केस एकदम असे बारीक करून आणतात की 2 महिने खर्चच नको कठीण.
ओके.
मग काय तर. चला घेऊ जेवायला वाढून.
थांब जरा आता.
बरं ठीक आहे. कशी आहे मग तब्येत? बरं वाटतं?
हम्म.
सो सो मी म्हणते उद्याचं कॅन्सल करू जायचं हॉस्पिटलमध्ये तर. हां
जाऊन येऊ आता टाकतो मग.
पण मग त्रास तुम्हाला त्रास.
हम्म? तो आयुष्यात आल्यापासून त्रासच नाही.
<laughs> Thank you thank you. हे फक्त कॅमेरा निघल्यावरच समोर येतं, बाकी वेळी गायब होतं. काय म्हणतात ते, कुठेतरी लपून राहतं. त्याच्यामुळे thank you, cheers. आणि चहा, हा हो का तुम्हाला चहा देते माझा, घ्या.
ते
चला आम्ही चहा एन्जॉय करतोय. हा चहा घ्यायला खूप उशीर झाला कारण आम्ही तिघं पण झोपलो होतो की नाही, शिवाय पण झोपला होता.
हम्म.
मस्त झोप झाली. आ शिव तोंड पण तू धुतलं नाही.
हम्म.
चहा घेतोय, तिघं पण मस्त झोपलो होतो. काय संजय तर आधीच दिवसभर आज झोपूनच आहेत कारण त्यांना खूप सर्दी ते आहे. आणि मी मूवी बघत होते जादूगर, अर्धाच बघितला, झोप आली. मग शिवायला म्हणलं इथं आवाज करू नको, तर आवाज करत होतो म्हणून मी झोपले. शिवाय पण झोपला लगेच, हो ना. आणि आता उठले पिल्लू माझं, आता काय करते
मला भीती वाटत होती जरा.
एकटं.
आणि शिवायचा ना वरचा दात पडायला आलाय, शिवाय दाखव रे. <laughs> वाकडा झालाय त्याला, तो इतका वेगळा दिसतोय शिवाय. आणि ते तसाच दात घेऊन येतोय. <laughs> काय म्हणतात ना ते सगळं त्याचं लुकच चेंज झालं, दात पडायला लागलं तर त्याचा जो इनोसंटपणा होता ना, जे छोटं बेबी बोलतो ना, ते सगळं गायब झालं. आता बेबू मोठा व्हायला लागला, मोठं दिसू लागला. हो ना. टेबल चालेल इथे शिवाय ना टेबल तिथे सगळे राईट करतोय. आम्ही मस्त चहा एन्जॉय करतोय. साहेबांचे चीफ गेस्ट म्हणून एका लग्नात हजेरी लावणं गरजेचं होतं. कसं वाटलं? गेलो नाही तर
तब्येत डाऊन होती माझी.
हो ना, म्हणून आज म्हणूनच गेलो नाही. आता ना वाजले 11:30 आणि माझे चाललेत भांडे. जेवण वगैरे लवकर आवरलं होतं, पण बसली होती जराशी वेगळी कामं होती ती करत. उद्या सकाळी निघायचं 7 वाजता, तर चला लवकर झोपलं पण पाहिजे, लवकर जायचं म्हणल्यावर. आणि शिवाय ते झोपले, माझे एवढे भांडे राहिले तेवढे घासून झोपायचं. आणि सगळीकडे एवढी शांतता आहे ना, खूप भारी वाटतं मला. असं ना रात्री <laughs> सगळे झोपल्यानंतर एकटीनं असं कामं करायला फार आवडतो, का काय माहिती. पण काही असो, म्हणजे ते घरातली कामं असो किंवा TV बघणं असो किंवा व्हिडिओ एडिटिंग, हे ते मजा वाटते मला एकटी असताना. जास्त कामं होतात असं वाटतं. बाहेर पण एवढी शांतता आहे ना, खूपच. चला भांडे घासते आणि झोपते, कारण उद्या सकाळी ना आम्हाला 7 वाजता निघायचं आहे, 11 वाजताचे अपॉइंटमेंट आहेत. आणि ना मला सारखं ते काय औरंगाबादच नाव येतं, लक्षात राहत नाही, संभाजीनगर म्हणायचं. तर संभाजीनगरला जायचं आहे. खूप एक्सायटेड आहे, कारण ना मी तिथे होते ना कॉलेजला, त्याच्यामुळे मग तिथलं सगळं भारी वातावरण ते मला फार आवडतं संभाजीनगरला राहायला. तर तेच जायचं आहे. त्याशिवाय आजच सांगून ठेवलं, उद्या आपल्याला पाणीपुरी खायची, तिथला गोलीचा वडापाव खायचा आहे. शिवाय पण खूप एक्सायटेड आहे, मी पण खूप एक्सायटेड आहे. हॉस्पिटलमध्ये 11ची अपॉइंटमेंट भेटली आहे, तर तो 11पर्यंत तिथं जायचं आहे. आज खूप जास्त त्रास झाला मला पित्ताचा, पण आता काय करणार, 72 तास कोणत्याही टॅबलेट खायच्या नव्हत्या, त्याच्यामुळे मी कालपासूनच काहीच टॅबलेट वगैरे घेतल्या नाहीत. संजय बोलले आजचा दिवस काढ कसं तरी, आता उद्या बघू हॉस्पिटलमध्ये जाऊन काय होते काय नाही, आणि काय प्रोसेस आहे काय नाही ते मलाही आणखी माहिती नाही. तर मी उद्या सगळं तुमच्यासोबत शेअर करेल, जर ना कुणाला मग गरज पडली तर समजा हेल्प होईल म्हणून. तर बघूया उद्याचं उद्या. तर चला एवढं सगळं आवरून मी पण झोपायला जाते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? खूप दिवसानंतर मला असं वाटतं डेली रुटीन बनवलं होतं, म्हणजे व्हिडिओ तर नेहमीच बनवते, पण एक प्रॉपर डेली रुटीन सकाळपासूनचं तुमच्यासोबत शेअर केलं ते की खूप दिवसानंतर मलाही खूप भारी वाटलं. आणि नाहीतर मग सतत इकडच्या तिकडच्या व्हिडिओज किंवा काही गडबड, पण आज मस्त व्हिडिओ झाला, मलाही खूप आवडला. तर चला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्या, बाय बाय.